नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा येथील बोधिसत्व डॉ. बी. आर. आंबेडकर स्मारक आणि बुद्ध विहार समिती पूर्णा यांना यावर्षीचा डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर उपगुप्त महाथेरो, सचिव ॲडव्होकेट महेंद्र गायकवाड यांनी 10 जून रोजी यशवंतराव सभागृह, मुंबई येथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमात समारंभपूर्वक हा सन्मान स्वीकारला. 1 लाखाचा धनादेश, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मंत्री भारत गोगावले, सामाजिक न्याय विभागाचे सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांची उपस्थिती होती. हा सन्मान पुरस्कार मिळाल्याबद्दल भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष doctor Bhimrao Yashwantrao Ambedkar, people's education society अध्यक्ष महाउपासक SP Gaikwad, माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले आदींनी बोधिसत्व डॉ. बी. आर. आंबेडकर स्मारक आणि बुद्ध विहार समिती पूर्णाच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं आहे. परभणी महानगरपालिकेमार्फत शहरात सुरू असलेल्या विकास कामांची आयुक्त धैर्यशील जाधव यांनी पाहणी केली. प्रभाग क्रमांक 1 विद्यानगर माऊलीनगर या ठिकाणी उद्यान विकसित करणे, प्रभाग क्रमांक 9मध्ये दत्तनगर येथील CC road, प्रभाग क्रमांक 10 सहकारनगर येथील उद्यान विकसित करण्याच्या कामाची देखील त्यांनी पाहणी केली. यावेळी उपाय अभियंता सुधीर तेहरा, शाखा अभियंता राहुल दुथडे, कनिष्ठ अभियंता संतोष लोंढे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या आणि महिलांच्या न्याय मागण्यासाठी तुकडोजी महाराज समाधी, गुरुकुंज मोझरी, जिल्हा अमरावती येथे सुरू केलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनास परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं पूर्ण समर्थन देण्यात आलं आहे. गुरुकुंज मोझरी उपोषण या ठिकाणी परभणी काँग्रेस पदाधिकारी शिष्टमंडळाने भेट देऊन परभणी जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांचे पत्र देऊन पाठिंबा जाहीर केला. यावेळी प्रवक्ते सुहास पंडित, युवक काँग्रेस अध्यक्ष अमोल जाधव, युवक प्रदेश सरचिटणीस वैजनाथ देवकते, युवक काँग्रेस संघटक प्रदीप सोनटक्के, उमेश देशमुख, दिगंबर खरवडे तसेच परभणी प्रहार संघटना जिल्हाध्यक्ष शिवलिंग बोधने उपोषणस्थळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.